घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप सरकारने चुकीचे धोरण आखत शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिलेत. मागील दहा वर्षात पाणी प्रश्न मार्गी न लावून जनावरांच्या मुळावर उठले. दुधाला कवडीमोल भाव मिळतोय. हे सरकार शेतकरी विरोधी सरकार असल्याची टीका सोलापूर लोकसभेच्या Congress उमेदवार Praniti Shinde यांनी आज भाजप सरकारवर केली आहे. प्रणिती आज मंगळवेढा दौऱ्यावर आहेत. यात त्यांनी सलगर बुद्रुक, लवंगी, आसबेवाडी, शिवणगी, सोड्डीसह अनेक गावांना भेटी दिल्या. त्यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. गावभेट दौऱ्यात बोलताना प्रणिती म्हणाल्या, दुधाला योग्य भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना आपली जनावरे विकावी लागतात. शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. Congress ने चालू केलेल्या चारा छावण्या यांनी बंद पाडल्या. मंगळवेढा तालुक्यातील पस्तीस गावांचा पाणी प्रश्न जैसे थे आहे. पाणी प्रश्न सोडवण्यास हे सरकार अपयशी ठरलंय. यांनी मागील दहा वर्षात काय काम केलं याचा हिशोब द्यावा, असे आवाहनही Praniti Shinde यांनी भाजपला दिले. प्रणिती यांच्या भेट दौऱ्यात Congress चे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, ज्येष्ठ नेते शिवाजी काळुंगे आदी उपस्थित होते. प्रणिती यांचे विचार ऐकण्यासाठी मोठी गर्दी होत आहे.
सोयाबीन सोयाबीन इथे कोण? दुधाला दर नाहीये तिकडे शहरात पासष्ट रुपये आणि इथे अठरा वीस रुपये. जनावर जे शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना छावण्या सुरू केलेल्या, आज त्या छावण्या पण नाही आहेत, मागची बिलं पण काढली नाहीयेत. मग मला एक सांगा, तुम्ही दहा वर्षात केलं तरी काय? फक्त विश्वासघात, गोरगरिबांचा शेतकऱ्यांना फसवलं, त्रास दिला. आणि तुम्ही किती त्रास सहन करणार अजून? शेतकऱ्यांची सहनशीलता आहे, तुम्ही उन्हातान्हात राबता रात्रंदिवस, पण ह्याचा अर्थ सरकारने तुमची सहनशीलताची परीक्षा घ्यावी. म्हणजे किती विकृत मानसिकता असू शकते ह्यांची. आणि मी एवढं सांगते दादा की मी काम करते, मी राजकारणात सत्तेसाठी आली नाहीये, मी राजकारणात टक्केवारीसाठी आली नाहीये, मी राजकारणात काम करण्यासाठी आली. मी ठेकेदार नाहीये, मला ईडी बीडीची भीती नाही. मी भाजपच्या विरोधात बोलणार म्हणजे बोलणार, आणि मी विरोध करायचे म्हणून विरोध नाही करत, पण ज्या भाजप सरकारवर तुम्ही एवढ्या विश्वासाने मतदान केलं, जर त्याच लोकांनी तुम्हाला त्रास दिला असेल तर मी गप्प बसणार नाही, मी बोलणार. मिळत नाही. त्या माऊलींना विचारा किती त्रास होतो त्यांना. रॉकेल नाही, माल माल नाही, दुधाचे दर नाही त्या ठिकाणी. तुम्हाला जर्सी गाय तुमच्या सांगोला आणि चडचणला विकावा लागला कारण का पाणी नाही. कसं चालणार मग घर? ज्या जो शेतकरी आपला अन्नदाता आहे त्याच्याच तुम्ही पोटावर पाय देता.
तुम्हाला दाखवत नाहीये ते पंजाब हरियाणामध्ये शेत-, शेतकरी मोर्चा काढले, आंदोलन काढले, मृत्युमुखी पडतायत, पण ही गोदी मीडिया टीव्हीवर दाखवत नाहीये. काय या गावाला साधा टँकर नाही देऊ शकले, किती छोटी गोष्ट आहे. कारण का पूर्ण सोलापुरात सगळे भाजपचेच आहेत आणि भाजपचे लोक तुमच्या बाजूने बोलत नाहीत, कारण का तिकडे हुकुमशाही आहे, ते मोदींना घाबरतात, म्हणून एकदा पण संसदेत बोलले नाहीये किंवा विधानसभेत बोलले नाहीये. मग Congress शिवाय काय पर्याय? आणि म्हणून मी ही निवडणूक लढते आणि तुमच्यासाठी लढते. ही लढाई माझ्या एकटीची नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. जर आम्ही नाही बोल दिवशी लोकशाहीचा अंताची सुरुवात होते आणि आज कुठेतरी शेतकऱ्यांचा अंतच बघतायत का काय हे भाजपवाले, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो. पहिले तुमच्या पोटावर पाय, मग जनावरांच्या पोटावर पाय, मग युवकांना दोन कोटी नोकरी सांगितलेली ती पण त्यांना मिळत नाही. अजून काय काय करणार आहेत? आणि का म्हणजे मला कळत नाही सर, कोणत्या तोंडाने ते मतं मागायला येतात तुमच्या समोर?
शेतात तर कांदा बांधायला टाकायचा वेळ आलेला आहे.
बघा.